Panhala तालुक्याला सांस्कृतिक, धार्मिक तसंच ऐतिहासिक वारसा लाभलाय. किल्ले, लेण्यांसह नयनरम्य डोंगर परिसर विविधतेनं नटलाय. सह्याद्री घाटाच्या रांगेत वसलेल्या ग्रामीण भागालगत डोंगर दऱ्यात खळखळणारे उंच लहान ओढे नाले उंचावरून पडणाऱ्या पाण्यामुळे धबधबा सदृश स्थिती निर्माण झाली आहे. संततधार पावसानं डोंगर रांगा हिरवाईनं नटल्यात, तर जंगलातील झाडांना हिरवी पालवी फुटल्यानं निसर्गप्रेमींच्या डोळ्यांना सुखद गारवा मिळतोय. मान्सूनचे वेळेत आगमन झालं असून राज्यभर मान्सून व्यापलाय. सध्या पावसानं चांगलाच जोर धरला असल्यानं डोंगर रांगा हिरवाईनं नटल्या असून लहान मोठे खळखळणारे झरे वाहू लागल्यानं रस्त्यावरून जाणाऱ्यांचं लक्ष वेधून त्यांचे पाय स्थिरावत आहेत. जंगल झाडांना नव्यानं पालवी फुटल्यानं संततधार पावसाचे थेंब झेलत झाडं पानाफुलांनी बहरली आहेत. रस्त्याच्या दोन्ही बाजूला असलेल्या झाडवेलीतून वाट काढत प्रवास करताना वाहनधारकांना क्षणभर निसर्गाच्या सानिध्यात थांबून फोटो काढण्याचा मोह आवरता येत नसल्याचं दिसून येतंय. निसर्गाच्या संगतीनं फोटो काढण्यासाठी जागोजागी युवकांची गर्दी वाढताना दिसतीये. दरम्यान पशुपक्ष्यांचा कानी पडणारा किलबिलाट निसर्गप्रेमींच्या आनंदात आणखीनच भर घालत असल्याचं चित्र आहे. निळ्या काळ्या ढगांनी दाटलेल्या निसर्गाच्या आविष्कारात जंगल तळ्यांमुळे आणि नागमोडी रस्त्यांमुळे निसर्गाचं रूप आणखीनच खुलून दिसू लागलंय. निसर्गाचं मनमोहक आणि सुंदर दृश्य पाहण्यासाठी पन्हाळ्यासह मसाई पठार, jotiba डोंगर, गिरोली घाट, सज्जनगड, मुडागड या ठिकाणी गर्दी होतीये. B News साठी पन्हाळ्याहून विक्रम पाटील.